हाय. अलीकडेच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि मराठी भाषा अभिजात आहेच, आता फक्त त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. तर त्यानिमित्ताने आम्ही एक कार्यक्रम केला होता ज्यात साहित्यिकांच्या कथा वाचण्यात आल्या, मोठ्या मोठ्या साहित्यिकांचं वेगवेगळं साहित्य लोकांसमोर आणण्यात आलं. तर त्यात मी चिं.वि.जोशींची नवलाईची बोटं ही एक कथा वाचली होती आणि ती फारच मजेदार अशी कथा आहे. त्यामुळे मला असं वाटलं की ती तुमच्यासमोर वाचावी म्हणून आज ती वाचणार आहे. नवलाईची बोटे. ओसाडेश्वर महादेवाच्या डाव्या हातास नवलाई देवीचं देऊळ आहे. पूर्वी हिचं नाव जोगेश्वरी अथवा जोगाई असं होतं, पण आता ते बदलून नवलाई असं पडलंय. ह्या चतुर्भुज मूर्तीच्या खालच्या उजव्या हातात तलवार, डाव्या हातात ढाल आणि वरच्या डाव्या हातात शंख आहे. विशेष नवलाची गोष्ट अशी की वरच्या उजव्या हाताची तर्जनी नाकाच्या शेंड्यास लावून ती भक्तांना चूप करत असते. हे देवीचं ध्यान जरा जगावेगळंच दिसतंय, मी उद्गारलो. त्यामागे इतिहास आहे अण्णा, अंतोबा गुरुवाने सांगितलं. सांगा ना अंतोबा, लिहून घेतो, असं म्हणत मी टिपणवही आणि लेखणी सजवली. या ओसडीवरचा एक पाटील स्वभावाने फार गरीब होता. त्याच्या बायकोचं नाव गंगाई होतं. ती मात्र फार कजाक कैदाशीन होती. पाटील तिच्यापुढे इतका फिका पडायचा की त्याचं नाव देखील कुणाला आठवायचं नाही. गंगाईचा तादला या नावानेच त्याला सगळेजण ओळखत असत. त्यांना एक मुलगा होता. तोही बापासारखाच मेषपात्र होता. मुलाचं लग्न झालं आणि पाटील मंडळींनी सून घरात आणली. सारजा असं तिचं नाव ठेवलं. सारजेला कडक सासूरवास होऊ लागला. कोंबडा आरवला की निजून उठायचं आणि जात्याशी लागायचं. सासूबाईंची साखर झोप जात्याच्या घरघरीच्या नादात अधिकच तणावायची. सारजेचा हात जरा ढिला पडला की निजल्या निजल्यात सासूबाई तिच्या कमरेवर लाट ठेवून तिला शिवी हासडत. सकाळ संध्याकाळ घागरीच्या घागरी पाणी नदीवरून घेऊन यायचं आणि घरच्या तीन माणसांचं आणि स्वतःचं धुणं घाटावर बडवून आणायचं. घरचा केरवारा, भांडी सगळं काम गंगाई सुनेकडून करून घेत असे आणि आपण बसल्या बसल्या चार सहा भाकऱ्या भाजून तोंड पाटीलकी करण्याऐवजी काहीच काम करत नसे. इतकं काम करून घेऊन बिचारीच्या पोटाला तरी भरपूर घालते, तर तेही नाही. दुपारची शिळी अर्धी भाकरी रात्रीला आणि रात्रीची अर्धी भाकरी मध्यान्हीला की झालं. कोरड्यास मिळालं तर मिळालं, नाहीतर डोळ्यांच्या आसवांच्या पाण्याने ते तुकडे भिजवावे आणि घशात पण रेटावे. सारजा लहान होती तोपर्यंत तिने सहन केलं, पण मोठी झाल्यावर ती हळूहळू शेराला सव्वाशेर होऊ लागली.
सासू देवाला किंवा चकाट्या पिटायला गेली की टोपल्याखालच्या अन्नाचा चट्टामट्टा करून कुत्र्या मांजऱ्यांवर आरोप लादण्याची विद्या ती शिकली. कोंबड्याने लवकर आरवू नये म्हणून त्याला कोदरून खायला घालू लागली. एके दिवशी ती कपडे धुत असताना सासूच्या लुगड्यावर मातीचा डाग राहिला. लगेच सासूबाईंनी तिला उपाशी राहण्याची शिक्षा फरमावली. संध्याकाळपर्यंत तिने कसा तरी दम काढला. मग मात्र तिच्याच्यानी राहवेना. आपल्या पुढे टाकलेल्या दळणातलं वाटीभर पीठ तिने पदराखाली झाकून घेतलं आणि ती कसलं तरी निमित्त करून नदीवर गेली. घाटापासून जवळच गावचं स्मशान आहे. तिथे एक चिता पेटलेली विझत आली होती. जवळपास कोणीच माणूस नव्हतं. सर्जेने पीठ भिजवून जाड रोडगा बनवला आणि तो चितेवरून ढासळलेल्या निखाऱ्यांवर खुसखुशीत भाजून काढला. मग तो रोडगा घेऊन ती जोगाईच्या देवळात आली. देवळात दुसरं कोणी माणूस नव्हतं, मात्र तुपाचा दिवा जळत होता. रोडग्याचा एक एक तुकडा मोडून तो त्या दिव्यातल्या तुपात बुडवून तिने रोडगा खाऊन टाकला. तिन्ही सांजेच्या वेळी एकटीने तिथे येऊन दाखवलेली ही धिटाई पाहून देवीने आपल्या वरच्या उजव्या हाताच्या तिन्ही सांजेच्या वेळी एकटीने तिथे येऊन दाखवलेली ही धिटाई पाहून देवीने आपल्या वरच्या उजव्या हाताचं अंगठ्याजवळचं बोट तोंडात घातलं. या कडक दैवताच्या समोरच्या दिव्यातलं तूप उडवण्याचं धैर्य आजपर्यंत गणपतीच्या उंदराला देखील शक्य झालं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लोक येऊन पाहतात तो देवी तोंडात बोट घालून उभी आहे. हे सुचिन्ह आहे की दुष्चिन्ह कुणालाच समजेना. गावात खळबळ उडून गेली. ग्राम जोशी म्हणाला, औंदा काल पडणार बघा, लोकाला खायला मिळणार नाही, सवताची बोटं खावी लागतील समद्याला. गंगाईच्या नवऱ्याच्या चावडीवर गावकऱ्यांची सभा भरली. देवीचा कोप शांत झाला नाही तर सीमेतली सगळी ढोरं मरून जातील असं चांबळोजी चांभारानं सांगितलं. जोगाई मातुश्रीला प्रसन्न करायला तिच्या पुढे एकशे आठ नारळ फोडायला पाहिजे असं मत गावचे वाणी वालचंद यांनी दर्शवलं. काशीनाथ कासार म्हणाला, तिला एकशे एक बांगड्या वहा. नाना नावी अळीमिळी घालून गप्प बसला होता. नाना नावी अळीमिळी घालून बसला होता. सारजाने घरातनं सगळी बोलणी ऐकली. सासूच्या अडथळ्यांना न जुमानता ती चावडीवर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, मामाजी, या गंगाईची सून भर सभेत, यो काय प्रकार आहे? मामाजी, तुम्ही मुळीच घाबरू नका, मी देवीला तोंडातलं बोट बाहेर काढायला लावती, सारजा म्हणाली. काय तू? वय मी मी जोगाईला तोंडातलं बोट बाहेर काढायला लावती, पण मी गाभाऱ्यात एकटी उभी राहून देवीला आण घालीन, तुम्ही कोणी आसपास फिरकता कामा नये, सारजा म्हणाली. गंगाईला वाटलं आपली सून आता शिरजोर होणार. ती खूप दटावू लागली सारजेला, घरात हो, घरात हो, बायकांच्या जातीने चावडीवर कसलं उभं राहायचं. पण गावकऱ्यांनी तिला बाजूला ढकलून सारजेला जोगाईच्या देवळात नेलं.
ती गाभाऱ्यात उभी राहिल्यावर दार बंद करून गावकरी दाराबाहेर, फटीतून, जरोक्यातून आणि तीर्थाच्या पन्हाळीतून डोकावून पाहू लागले. सारजा पाय फेंगाडून, पदर सरसावून, डावा हात कमरेवर ठेवून उजव्या हाताने हातवारे करत म्हणाली, काय ग टवळे, म्या मसणात जाऊन रोडगा भाजला नि या दिव्यातल्या तुपासंग खाल्ला म्हणून तुझ्या बापाचं काय ग गठुडं खर्च झालं? माझी सासू मला खायला घालीत नाही आणि मरे मरे तो काम करून घेते म्हणून शानी माझा माझी सासू मला खायला घालत नाही आणि मरे मरे तो काम करून घेते म्हणून शानी तर मला असा धटुकलेपणा आला. यात एवढं आश्चर्य वाटून तोंडात बोट घालण्यासारखं काय तुसनी वाटलं ग सटवे? तुला तर समध्या गावची माहिती आहे. काढ ती बोट बाहेर, काढ, नाही तर देते एक रट्टा पाठीत ठेवू. देवी घाबरली, पण आपल्याकडे पुष्कळ डोळे चोरून बघू लागले आहे तर तिला माहिती होतं. देवी घाबरली, पण आपल्याकडे पुष्कळ डोळे चोरून लागले आहेत असं तिला माहीत होतं. देवीच ती, पण ह्या इतक्या माणसांच्या देखत आपण भ्यालो असं दिसलं तर आपला मान काही राहणार नाही हे जाणून तिने तोंडातलं बोट काढून सारजीला चूप राहण्यासाठी खूण केली आणि ते नाकाच्या शेंड्यावर ठेवलं. हा चमत्कार पाहून बघे लोक तर दार उघडून आत शिरले. सारजाने देवीला तोंडातलं बोट काढायला लावलं म्हणून तिला फारच मान मिळू लागला. सुनेचा पराक्रम बघून गंगाईलाही तिचा धाक वाटू लागला. सारजेचा सासूरवास बंद झाला. देवीचं नाकाच्या शेंड्यावरचं बोट मात्र कायम राहिलं. नाकाच्या शेंड्यावर बोट असणारी देवता सर्व हिंदुस्थानात ही एकटीच असल्यामुळे तिला नवलाई असं नाव पडलं. मूर्तिविज्ञानात देवीचं असं ध्यान नाही, म्हणून त्या शास्त्रात ही एक मोठीच उणीव राहिली आहे. तर अशी ही चिवी जोशींची नवलाईची बोटे नावाची कथा. चिवी जोशींच्या कथा वाचायला फारच गंमत येते. खूप छान त्या त्या वेळची सामाजिक परिस्थिती सुद्धा असते त्याच्यात आणि खूप विनोदी पद्धतीने मार्मिक असं भाष्य त्या कथेत केलेलं असतं. तर अशी ही कथा होती. ही वाचताना मला खरंच खूप मजा येते. मी दोन तीन वेळेला ही कथा वाचली आहे. जशी मी मतकरी काकांची झोपाळा वाचली होती तशीच ही कथा सुद्धा मला खूप आवडते. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा आणि अशाच काही कथा वाचायच्या असतील तर त्यासुद्धा मला कमेंटमध्ये रेकमेंड करा, मी नक्की वाचेन. तर भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.